नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांच्या कन्यांसाठी एक योजना राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली होती. ती म्हणजे 30 ऑक्टोबर 2023 रोजी योजना सुरू करण्यात आलेली होती. योजनेचं नाव होतं लेक लाडकी आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्या लेकींसाठी जे काही आहे तर ते 1,01,000 एवढं मानधन त्या ठिकाणी मिळणार होतं. त्याचबरोबर ही जी काही योजना आहे तर ती 1 एप्रिल 2023च्या नंतरच्या जन्मलेल्या लेकींसाठी म्हणजेच मुलींसाठी या ठिकाणी आहे. आणि काय आहे योजना, काय आहे पात्रता निकष, नेमके कसा लाभ आपल्याला मिळणार आहेत, काय काय आपल्याला प्रक्रिया करायची आहे, याबाबत संपूर्ण आणि सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याच संदर्भात एक GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला होता, तो GRची माहिती सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीची माहितीपूर्ण आणि योजनांचे सगळ्यात अगोदर अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी GR आपण बघू शकता. राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबतचा GR आहे. GR 30 October 2023चा आहे. संदर्भ आहे बघा, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय या ठिकाणी आहे. प्रस्तावना जर आपण बघायला गेलो तर मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवी योजना संदर्भाधीन दिनांक 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरिता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन बाब होती. त्या अनुषंगाने 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवी योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एकूण 75,000 रुपये रोख देण्यात त्या ठिकाणी येणार आहे, अशी घोषणा सुद्धा करण्यात आलेली होती. त्या अनुसरून राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय आहे बघा, माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचं उद्दिष्ट काय काय आहे बघा, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, दुसरा मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, त्याचबरोबर शाळाबाह्य मुलींचे प्रमाण 0% आणून ठेवण्यासाठी प्रोत्साहित करणे याबाबतचा हा निर्णय आहे. बघा, सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सातवीत 7,000 रुपये, <clears throat> तर 11वीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये, याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. अटी व शर्ती जर आपण बघायला गेलो तर ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलीलाच त्या ठिकाणी ते लागू राहणार आहे. पहिल्या अपत्यास तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यास दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करते वेळेस माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुली या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहतील. मात्र त्यानंतर माता पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे अनिवार्य त्या ठिकाणी राहणार आहे. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी एक मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे सुद्धा आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावेत. आवश्यक कागदपत्रांतर आपण बोलायला गेलो तर लाभार्थ्याचा जन्माचा दाखला आपल्याला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. कुटुंब प्रमाणपत्राचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आपल्याला नसायला पाहिजे. याबाबत तहसीलदार, सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, कारण जन्माला आल्या लगेच आपण तिचा आधार कार्ड त्या ठिकाणी काढू शकत नाही. तर बघा, पालकांचे आधार कार्ड आपल्याला द्यायचे, बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत आपल्याला त्या ठिकाणी द्यायची, रेशन कार्ड पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत त्या ठिकाणी द्यायची, मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरिता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला आपल्याला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजेच बोनाफाईड आपल्याला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अ येथील अट शर्तींमध्ये क्रमांक 2 अटीनुसार अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आहे. अविवाहित असल्याबाबत लाभार्थ्यांची स्वयंघोषणा प्रमाणपत्र आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. आता लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्याची नेमकी कार्यपद्धती काय असणार आहे? सदर योजनेअंतर्गत लाभासाठी मुलीच्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी व तदनंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित ग्रामीण अथवा नागरिक क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंद केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकांकडे या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टांमध्ये नमूद केलेल्या आवश्यक त्या कागदपत्रांसह विहित नमुन्यात अर्ज सादर करायचा आहे.
सदर परिशिष्टामध्ये आवश्यकतेनुसार काही सुधारणा करणे गरजेचं असल्यास त्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी त्यांचे स्तरावर सुधारणा कराव्यात. सदर योजनेसाठी आवश्यक असलेले सर्व अर्ज राज्यातील प्रत्येक ग्रामीण व नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, विभागीय आयुक्त महिला व बाल विकास यांच्या कार्यालयात उपलब्ध असतील. अंगणवाडी सेविकांसंबंधित लाभार्थ्यांकडून अर्ज भरून घ्यायचे. गरजेप्रमाणे लाभार्थ्यास अर्ज भरण्यास मदत करायची आहे आणि सदर अर्ज अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल तर यांच्याकडे आपल्याला सादर करायचे. तर एक मुद्दा क्लिअर या ठिकाणी होतो की जो काही अर्ज आहे तर तो आपल्याला अंगणवाडीमध्ये त्या ठिकाणी सादर करायचा आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांनी सदर अर्जाची व प्रमाणपत्रांची छाननी व तपासणी करून प्रत्येक महिन्याला नागरी व ग्रामीण क्षेत्रातील बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच संस्थेमधील अनाथ मुलांच्या बाबतीत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी एकत्रित यादी जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद यांना, तर मुंबई शहर व मुंबई उपनगर क्षेत्रात बाबतीत नोडल अधिकारी यांना मान्यतेसाठी सादर करायची. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी यांनी योग्य ती छाननी करून यादीस मान्यता देऊन आयुक्तालयास सादर करायचे. अनाथ मुलींना लाभ मिळण्याबाबत अर्ज सादर करताना महिला व बालविकास विभागाच्या सक्षम अधिकाऱ्याकडून देण्यात आलेले अनाथ प्रमाणपत्र अर्जासोबत आपल्याला जोडायचे. तर अशा पद्धतीचा GR या ठिकाणी आहे. तर बाकीच्या ज्या काही आहेत तर मित्रांनो आपल्या अधिकाऱ्यांसाठी या ठिकाणी आहे आणि त्या आपण या ठिकाणी जर आपल्याला बघायच्या असतील तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण हे जे काही GR आहे तर ते डेली अपलोड करतो, तर त्या ठिकाणी आपण बघू शकता. दोन्हींच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.